महाराष्ट्र जतन केला यांनी ह्याच संप्रदायाने, वारीने. नंतर इंग्रज आले, त्यांनी याचे तुकडे केले. त्या काळात ह्या वारीने संप्रदाय आणि संस्कृती जिवंत ठेवली. असे कितीतरी आले. बिदरचा बादशाने तेच केलं, निजामशहाने तेच केलं, सगळ्यांनी केलं, पण ह्या फक्त वारी यांनी. आणि वारी म्हणजे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा संप्रदाय आहे. याच्यात अनेक पुढारी आले, याच्यातून गेले. अनेक काय म्हणतो, विदेशी लोक आले, त्यांनी अनेक घात केले, ते गेले, सगळे गेले, पण वारी जशाला तशी टिकून. ह्या वारीमुळे तुम्हाला दिसली कोट्यधीश माणसं त्याने, कोट्यधीश माणसं त्या एका वारी काल सगळं वजा करून टाकतात. वारीचं एवढं महत्व. आता येणं केंद्र रूपाने, आता तुम्हाला वारीला येत नाही तर वारीचा करण महाराष्ट्रात कोणत्या घरात नाही मला तू फक्त सांग. नाही जाऊ दे वारीला, तू नाही सहभागी होऊ दे, पण वारी चालली, आषाढी वारी आली, दिंड्या चालल्या पांडुरंगाची. हा संप्रदाय आपला सगळा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे काय? वारकरी. आणि वारकरी म्हणजे काय? महाराष्ट्र. सगळ्या या आपल्या भारतामध्ये, देशा जगात वारीसारखी पद्धत कुठंच नाही. मग आता यांना वळायला कोणी? तू पाहिलं का आमची रांग बिंग काय? यांना कोणी वळत नाही, यांना कोणी सांगत नाही. त्यांची आतली निष्ठा त्यांना कशी मिनिटावर उभी करते, त्यांना कशी रांगी चालवते. मग ती निष्ठा यांच्यात जशी दिसते तितकी तुमच्यात पण आता असते, तिला वाव मिळत नाही. आता आपल्या दिंडीमुळे तुम्हाला वाव मिळाला. काहींची खूप इच्छा आहे काही करायची. आता आम्हाला त्यांना वाटतं आमच्या इकडे दिंडी यावं, आम्ही तुम्हाला जेवण घालतो, पण त्याचं काहीतरी थोडंफार कमी पडतं, त्यांना नाही वाव मिळत. मग आता एखाद्याला वाव मिळते, पण मग आता कोणी एक भाकरीच्या रूपाने जरी आला तर तो त्या वारीचा करण त्याच्यापर्यंत पोहोचला ना तो, तर त्याच्यात सहभागी झाला. चहाच्या रूपाने, भाकरीच्या रूपाने, नमस्काराच्या रूपाने महाराष्ट्राच्या घराघरात वारीचा करण नाही असं तुम्हाला घरं सापडणार नाही. कुठून पार नागपूर, भंडारा खाली, चंद्रपूरपासून, चंद्रपूरचे काही लोक आहेत, विदर्भ, अकोल्यातले, अमरावतीचे लोक आहेत, पुण्यातले, कोकणातले, नाशिकचे, पंजाबचे, पठाणकोटचे. आता त्यांच्या का तिथं बाजूचे, ते नगरमध्ये राहिलेले आहेत, महाराष्ट्रात राहिलेले आहेत ते. इतकं वारीचं महत्व. आणि त्यामुळे आता आपण माळकरी नाही, आपल्याला वारीला जाता येत नाही, आपण काय बुवा आहेत, तो भाग वेगळा येतो. हा वारी ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि वारी ही म्हणजे संस्कृती आहे. जितकं सहभागी होत आहे, पाच पाऊल चालायचं ते एवढ्याच्यात तुम्हाला शक्य होतं ना. करमाळापासून तर त्या याच्यापासून, त्या पिंपळवाडीपासून कसं जेवढं सहभागी होईल तेवढं सहभागी होतं. जेवढी सेवा करतो तेवढी सेवा करता येते. वारकरीला कोणी चपला तुटल्या, कोणाला अंगावर पान कापड नाही, कोणाची ओळख ती हरवली असते, चौकशी करायची. आपलं सगळं योगदान मिळते. आता आता हे मास आता कोट्याधीश आहे इथं, काय तुटलीचे काय करते ते पैसे ते. अशा वेळी त्याचं काय इथं नसतं. अशा वेळी खूप असे गरजू असतात ती माणसं, पण त्यात कोणत्या रूपाने आपल्याला एवढं एवढं मिळालं ना, झालं त्याच्यामध्ये काम. तर कोणी सांगितलं पाहिजे ना आपल्या वडिलाचे, ते नाही गोष्ट. आपल्या वाट्याला आलं ना ते वाजवायचंच वर्षातून कोणत्याही रूपाने, कसंही जितकं करता येईल तितकं. आज तुम्ही करता, आम्ही काय तुम्हाला सांगितलं का रांगोळी काढा? आम्ही तुम्हाला फटाकडे वाजवा सांगितलं का? आतली प्रेरणा आहे का ती? म्हणजे याचा अर्थ प्रत्येक माणसाच्या आत वारीबद्दलचं प्रेम. पुढाऱ्याला शिव्या देते, संप्रदायाला शिव्या देते, पंथाला शिव्या देते, पण कोणत्याही पंथाचा आणि कोणताही पुढारी त्यांनी वारीवर बोट ठेवलंय असं तुम्हाला दिसतंय कधी? इतकी वारीची आत्मीयता आहे. वारी हीच आपली महाराष्ट्राची वारी. आणि वारी नुसती वारकऱ्यांची नाही, वारकरी टिकून ठेवता. वारी ही महाराष्ट्राची आणि संप्रदाय हा महाराष्ट्राचा आहे. मराठा वा वा म्हणजे मराठा, मराठा याचा काय, जेवढे मराठी बोलतात त्याला मराठा म्हणतात. आणि मराठा म्हणजे संप्रदाय, मराठा म्हणजे वारी, मराठा म्हणजे महाराष्ट्र. त्याला ते राज आश्रय त्या शिवाजी महाराजांचा सरदार होता महादजी शिंदे, आणि त्यांचे होते ते आर फळकर आणि काय नाही दुसरे ते फळ माल आजरेकर. मग त्यांनी ते आपदागिरी याच्यात वारकरी पालखी कुठं होती? पालखीचा काय संबंध? पण ते आपदागिरी आणि ते छत्र्यान काय होतं, ते ते राजशाही ती. हे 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 वारकरी म्हणजे काय, ते राजदरबारी. हा ही फौज काठ्या बिठ्या आहेत ना, हा हे शिवाजी महाराजांचं आहे. हे फौज सगळी एवढे रांगेत चालणं, हे डिसिप्लिन, हे सगळं असं आहे ते ती सगळं ती परंपरा आहे ती. मग ते तंबू, ते जसं एखादा छावणीचा तळ असतो ना, तसे तळ असतात नाही, तंबू बिंबू हे सगळं राहणं ते. तर ती महादजी शिंदे आणि त्यांचे सरदार ते आरफळकर आणि आजरेकर त्यांनी ते सरदारांनी पुरवलेले पालखी, आपदागिरी, छत्र्या, घोडे, हत्ती. तर शिवाजी महाराजांचं सैन्य हे. त्या पताकाच्या काठ्या काय आहेत? तेवढी उलट्या करावं लागतं तेव्हा पुढे आक्रमण त्याच्या आता काठ्या असतात त्या. ते कधी उलट्या कधी नाही होत उलट्या, पण कोणतंही आक्रमण होऊ शकतं बलचक्र. असं आहे वारीचं महत्व. पंढरपूरची वारी तेवढ्या पुरतं नाही.
चला, त्यांचे फोटो काढायचे सगळ्यांची उभा करू.
बर बर, म्हणजे
सगळे असे लाईन मध्ये.